नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी तर महाराष्ट्राचीच नाही, साऱ्या जगभर प्रसिद्ध झालेली आहे. तर आज आपण मऊ लुसलुशीत साध्या सोप्या पद्धतीने puranpoli कशी करायची हे बघणार आहोत. puranpoli करताना ती पटकन तर होत नाही, पण झटपट होण्यासाठी इथे मी एक ट्रिक घेऊन आली आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला डाळ ही सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायची आहे. त्यानंतर पाणी याचं पूर्ण काढून आपल्याला कुकरमध्येच ही डाळ पटकन शिजवून घ्यायची आहे. आपल्या पुरण बनवायला खूप वेळ जातो आपला, त्यासाठीच इथे मी कुकरमध्ये ही डाळ शिजायला टाकणार आहे. त्यासाठी आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे थोडीशी हळद आणि त्यानंतर इथे दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे डाळ ही एकसारखी शिजली जाते आणि ती पटकनही शिजली जाते. आता यामध्ये आपल्या कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ छान अशी शिजल्या जाईल. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि थंड झाल्यावरती कुकर आपल्याला बघायचा आहे. तुम्ही बघू शकताय बघा, डाळ मस्त एकदम छान शिजल्या गेलेली आहे आणि ती एकसारखी शिजली आहे. तर डाळीमध्ये तुमच्या जर जास्त पाणी असेल ना तर ते पाणी आपण कटासाठी वापरू शकतो. डाळीतलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि इथे मी मॅशर वापरलेलं आहे मॅश करण्यासाठी. मॅशरच्या साहाय्याने ना छान अशी डाळ मस्त मिक्स होऊन येते बघा आणि पुरणही आपलं पटकन तयार होतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. पुरण करण्यासाठी आपण याला वाटण्याचीही गरज लागत नाही. छान असं बारीक झालेलं आहे बघा. त्यासाठीच कुकरला जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. डाळ छान शिजली ना की पुरणही आपलं पटकन तयार होतं. डाळ पूर्ण मॅश करून झाल्यावरती याला मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि कुकरमध्येच आपल्याला आता ही पुरण तयार करून घ्यायचं आहे. आता मी गॅस एकदम स्लो केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला आता गूळ घालून घ्यायचा आहे. जितकी डाळ असेल ना तितकाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हेच दोन्हीही प्रमाण समप्रमाणात जर असेल ना तर आपलं पुरण हे पातळ होण्याची शक्यता अजिबातही उरत नाही. जेवढी आपण डाळ घेणार ना तेवढाच आपल्याला गूळही वापरायचा आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि गूळ वितळेपर्यंत आपल्याला ह्याला सतत हलवत राहायचं आहे. कुठेही आपल्याला गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची नाही आहे, स्लो गॅसवरतीच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय गवा गूळ ही छान असा वितळला गेलेला आहे आणि त्यामध्ये तर आपल्याला इथे जायफळ पावडर टाकलेली आहे मी. तुम्हाला जर हवी असेल तर सुंठ पावडरसुद्धा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, त्यामुळे चव आणखीनच जास्त छान लागते.
आता बऱ्यापैकी आपलं मिश्रण छान असं कोरडं झालेलं आहे, पण पुरण तयार झालं की नाही हे कसं ओळखावं, त्यासाठी आपल्याला पुरण ढवळण्याचा जो चम्मच आहे ना तो असा स्थिर राहिला पाहिजे. स्थिर जर राहत नसेल तर त्याला आपण अजून एक दोन मिनटं ह्याला परतून घ्यायचं आणि आपलं आता हे मिश्रण थोडं दोन तीन मिनटासाठी आपण ह्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय बघा उलताने छान असं स्थिर राहिलेलं आहे, म्हणजेच आपलं पुरण हे अगदी परफेक्ट झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि थोडं नॉर्मल थंड झाल्यावरती आपण मॅशरने ह्याला पुन्हा असं मॅश करून घ्यायचं आहे. जर त्यामध्ये थोडे डाळीचे कण जरी राहिले असतील ना तर याच्यामध्ये असे छान असे मॅश होऊन येतात, त्यामुळे पुरण वाटण्याची अजिबातही गरज लागत नाही आणि आपलं पुरण हे खूप छान आणि पटकन तयार होतं. नक्की पहिल्यांदा जर तुम्ही puranpoli करत असाल ना तर ही पद्धत तुम्हाला खूप फायदेशीर आहे आणि त्यामुळे पुरणही छान तयार होतं आणि आपली पोळीही छान लाटलाही जाते. आता पुरणही आपल्या इथे तयार झालेले आहे. आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ भिजवताना इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी इथे मी मैद्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि पाण्यामध्ये ज्या आपण पीठ मळून घेणार आहे ना त्या पाण्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेला आहे. असं केल्याने ना पिठाला एकसारखी हळद लागते. काही जण याच्यामध्ये पिठामध्येच असताना हळद टाकतात, त्यामुळे ना एक साईडला डार्क होतं, एक साईडला असं थोडंसं लाईट होतं. असं न होण्यासाठी आपण याच्यामध्ये पाण्यामध्येच हळद मिक्स केलेली आहे. सर्व हाताने तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सैलच थोडं याचं कणिक मळून घ्यायचं आहे. थोडंसं सैल ठेवायचं आहे, त्यामुळे puranpoli ना लाटताना ती अजिबात फाटत नाही. तर तुम्ही बघू शकताय बघा, आणि जर घट्ट पीठ मळलं ना तर ती puranpoli आपल्याला वळताही येणार नाही. तर तुम्ही बघू शकताय बघा छान असं पीठ आपलं तर मऊसूत एकदम झालेलं आहे बघा. पीठ मळल्यावरती याला आपण दोन ते तीन वेळा तेल लावायचं आहे आणि पुन्हा असं मळून घ्यायचं आहे. अशीच पद्धत आपल्याला तीन ते चार वेळा करायची आहे. आणि आता हे पीठ मी दोन तासासाठी झाकून ठेवलेलं आहे आणि दोन तासानंतर आपल्याला puranpoli करायला घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा छान असा उंडा घेतलेला आहे मी, गोल राऊंडमध्ये करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर यामध्ये तसं पुरण घातलेलं आहे बघा आणि अशा पद्धतीने असं खाली खेचून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ जर आपलं सैल असेल ना puranpoli अशी भरताना सुद्धा ती अशी फाटत नाही बघा. तुम्ही पाहू शकता कुठेही puranpoli अशी फाटलेली नाही आहे आणि आपली puranpoli पण मस्त एकदम टम्म फुगली जाते. आता लाटण्यासाठी इथे मी बटर पेपरचा वापर केलेला आहे, त्यामुळे ना अजिबात ही puranpoli फाटत नाही आपली. तुम्ही पाहू शकताय बघा कशी पण एकदम पातळ जरी puranpoli तुम्ही लाटलीत ना तरीसुद्धा puranpoli आपली इथे फाटत नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा जरी puranpoli करत असाल ना तरीसुद्धा puranpoli अगदी परफेक्ट येतील बघा. तुम्ही पाहू शकता बघा किती पातळ puranpoli मी इथे लाटली गेलेली आहे, पूर्ण सारण दिसत आहे बघा याच्यामध्ये. तिची साईज पण बघा किती पातळ केलेली आहे. आता आपल्याला शेकून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथे मी तवा गरम केलेला आहे.
तवा छान गरम झालेला पाहिजे. तवा जर गरम नसेल ना तर आपली सुरुवातीची puranpoli ही कडक होऊ शकते. त्यासाठी puranpoli करताना कधीही तवा छान तापलेला असावा आणि मीडियम गॅसवरतीच puranpoli आपली शेकून घ्यायची आहे. दोन्ही साईडून बघा छान अशी शेकली गेलेली आहे. puranpoli दोन्ही बाजूनी छान अशी शेकल्यानंतर आपल्याला याच्यावरती तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तुपामुळे ना puranpoli आणखीन जास्त टेस्टी होते, त्यासाठी मी सजेस्ट करेन की तुम्ही तूपच याच्यामध्ये वापरा. अशा पद्धतीने मी दोन्ही साईडून ते लावून घेतलेलं आहे आणि छान अशी टंब फुगलेली आपली puranpoli आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा पुरणपोळ्या इथे करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलेल्या पुरणपोळ्या प्रत्येक puranpoli मस्त एकदम टम्म फुगते. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा अशा पद्धतीने एकदा puranpoli करायला अगदी सोप्या आणि झटपटही होतात. पुरण करायलाही फारसा वेळ लागत नाही. आणि आपली puranpoli पातळ जितकी हवी आहे ना तितकी करण्यासाठी आपण बटर पेपरचा सुद्धा वापर केला होता, त्यामुळे ना puranpoli अजिबातही फाटत नाही किंवा तुटतसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या आपल्या खाण्यासाठी इथे तयार झालेल्या आहेत. या पुरणपोळ्या दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा नरम राहतात, एकदम छान सॉफ्ट एकदम असतात. तुम्हाला माझ्या पद्धतीने केलेली पुरणपोळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.